स्वर्गीय चांगु काना ठाकूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन लोकनेते रामशेठ ठाकूर आणि ग्रामस्थ मंडळ शिवाजीनगर यांच्या वतीने येथे करण्यात आले होते. पनवेल तालुक्यातील शिवाजीनगर येथे श्री समर्थ दासबोध ग्रंथ वाचन, चरित्रामृत ग्रंथाचे पारायण, भजन, प्रवचन, कीर्तन आणि शनिवारी माऊलींवर पुष्पवृष्टी अशा विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय चांगु काना ठाकूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसांच्या आध्यात्मिक कार्यक्रमाला रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सौ शकुंतला ठाकूर, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, नितीन पाटील, चारुशिला घरत, पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्य रत्नप्रभा घरत, भरतशेठ ठाकूर, भाजपचे नेते संजय पाटील, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेविका दर्शना भोईर, राजश्री वावेकर, वसंत शेठ पाटील, माजी नगरसेविका कल्पना ठाकूर, वर्षा ठाकूर, अर्चना ठाकूर, अरुण शेठ ठाकूर, केदार भगत, प्रीतम म्हात्रे, अमोल ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
देवावर श्रद्धा पाहिजे, भगवानावर श्रद्धा पाहिजे आणि श्रद्धा ठेवून चांगली कामं करावीत. आता एक म्हण आहे अशी, कुणाचं चांगलं करता आलं नाही तर ठीक आहे, नाही झालं चांगलं, पण कुणाचं वाईट करू नये, बरोबर आहे ना? म्हणजे आपण बाकी काय झालं तर कुणाचं वाईट करू नये, दुसऱ्याबद्दल वाईट मनात चिंतू नये, तसे काय प्रयत्न करू नयेत, म्हणजे पुण्य आपल्याला मिळणार. आणि तशा दृष्टीने जितकी जमेल तितकी दुसऱ्याला मदत करायची आपल्याला. आता रामशेठ मोठा झाला तर रामशेठनं मग शाळा कॉलेज हे ते करताना सर्वच काय कुणाला शक्य होत नाही. आपलं पनवेल, आपलं जिल्हा, आपलं रायगड, आपलं नवी मुंबई सर्ववरती कुणीच पुरू शकत नाही. म्हणजे कुठलाही शेठ आणि काय असला तर सर्व काही गोष्टी प्रत्येकाच्या करू शकत नाही. महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि देशाचे अर्थमंत्री, सगळ्या देशाचा पैसा त्यांच्या हातात असतो. त्यांनाही वाटतं सगळं हे करावं ते करावं, पण ते करता येत नाही. पण जे हातात आहे ते त्यातलं चांगलं जे आपल्याला जास्तीत जास्त लोकांना मदत करता येईल ते करणं जास्त गरजेचं असतं. आणि हाच संदेश महाराज तिथे येऊन आपल्याला बोलत असतात आणि एक उदाहरण तुम्हाला देत असतात.
आपल्या सर्वांचे पिताजी स्वर्गीय चांगु काना ठाकूर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या इथे दासबोधाचं वाचन आणि बाळकृष्ण महाराज यांच्या चरित्रामृताचं ग्रंथाचं पारायण हे काल आणि आज दोन दिवस या ठिकाणी पार पडलं. देवसागर साधक समाज इंचगिरी संप्रदायाच्या माध्यमातून आपल्या या संपूर्ण परिसरामधल्या या साऱ्या मंडळी आपलं वर्षानुवर्ष या कार्यक्रमाचं या सगळ्या परिसरामध्ये आयोजन केलेलं आहे आणि नित्यनेमानं या कार्यक्रमासाठी आदरणीय बाळासाहेब महाराज आपल्यामध्ये येत असतात आणि त्यांचाही आध्यात्मिक क्षेत्रातली सेवा, या सेवेचा आपणा सर्वांनाच सातत्यानं मार्गदर्शनाचा लाभ झालेला आहे. आणि त्यामुळे आज या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सगळ्या भगिनी, उपस्थित असणारे सर्व बंधू, आपल्या सर्वांच्यामुळे या परिसरामधल्या या आध्यात्मिक सेवेला सातत्यानं बळ मिळत राहिलेलं आहे.